सौ सुमन परशुराम फडतरे माध्यमिक प्रशाला रहिमतपूर, तालुका कोरेगाव येथे नवागत विद्यार्थी स्वागत व मोफत पाठ्यपुस्तक वितरण सोहळा रहिमतपूर नगरीचे माजी नगराध्यक्ष संपतराव माने, संस्थेचे संचालक तथा कैलासवासी पैलवान बागत चव्हाण, व्यायामशाळेचे अध्यक्ष अंकुश भोसले, रामराव भोसले गुरुजी तसेच प्रशालेचे मुख्याध्यापक दादासाहेब जगताप यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये प्रशालेच्या प्रवेशद्वारापासून नवागत विद्यार्थी, प्रशालेतील सर्व विद्यार्थी यांचे ढोल ताशांच्या गजरामध्ये स्वागत करण्यात आलं आहे. इयत्ता पाचवी ते आठवीच्या सर्व विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तक व गुलाब पुष्प देऊन मान्यवरांच्या हस्ते प्रशालेच्या वतीने स्वागत करण्यात आले आहे. शालेय पोषण आहारामध्ये मसाले भात, जिलेबीचे वितरण करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रशालेचे मुख्याध्यापक दादासाहेब जगताप यांनी केले असून सूत्रसंचालन संकल्पना जाधव यांनी केलेलं आहे. तर कार्यक्रमाचे आभार बाजीराव कारंडे यांनी केलेले आहेत. आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.